नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते? तर रायगड या जिल्ह्याचं नाव पूर्वी कुलाबा असे होते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कयाधू नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसले? बघा, कयाधू या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. कयाधू नदीच्या काठावर हिंगोली शहर हे वसले. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक तिसरा बघा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील. पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प अकोला जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा? बघा, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 7वा बघा, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा डलहौसी हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, बांदीपूर हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा बांदीपूर हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, म्हैसूर कर्नाटक राज्यामध्ये बांदीपूर हे नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, अमरकंटक या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम होतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतामधली सर्वात मोठी हिमनदी पुढीलपैकी कोणती? बघा भारतामधली सर्वात मोठी हिमनदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा भारतामधली सर्वात मोठी हिमनदी म्हणजेच सियाचीन ही भारतामधली सर्वात मोठी ती हिमनदी आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, ओखा हे भारतामधलं एक प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? ओखा हे भारतामधलं प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर गुजरात या राज्यामध्ये ओखा हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? धर्मशाळा हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 4 राहील, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, भारतामध्ये सर्वाधिक शेंगदाणा पिकवणारे राज्य पुढीलपैकी कोणत्या? भारतामध्ये सर्वाधिक शेंगदाणा पिकवणारे राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? तर गुजरात राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भारतामध्ये ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कोलकाता हे भारतामध्ये ताग निर्मितीचं प्रमुख केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 15वा बघा, भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू? भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे पुढीलपैकी कोणत्या वर्षी तो सुरू झाला होता? बघा सन 1853 या वर्षी भारतामधला पहिला रेल्वे मार्ग मुंबई ते ठाणे हा सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 16वा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या शहराला गुलाबी शहर असे म्हणतात? बघा भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या शहराला गुलाबी शहर असे म्हणतात? बघा, गुलाबी शहर म्हणून पुढीलपैकी कोणत्या एका शहराला ओळखले जाते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. बघा, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, हिराकुंड हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, हिराकुंड हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, हिराकुंड हे धरण महानदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षापासून विमान मार्गाने दळणवळणाला प्रारंभ हा झाला होता? बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षापासून विमान मार्गाने दळणवळणाला प्रारंभ हा झाला होता? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर सन 1924 पासून भारतामध्ये विमान मार्गाने दळणवळणाला प्रारंभ हा झाला होता. प्रश्न क्रमांक 19 बघा, वेंबनाड हे भारतामधलं एक खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, नारळ संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, नारळ संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर भाट्ये रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये नारळ संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, आचार्य विनोबा भावे यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, आचार्य विनोबा भावे यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, गागोदे हे आचार्य विनोबा भावे यांचं ते जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन वाशिम हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या दिवशी निर्माण करण्यात आला? बघा, अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन वाशिम हा नवीन जिल्हा पुढीलपैकी केव्हा निर्माण करण्यात आला होता? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे सर. 1 जुलै सन 1998 या दिवशी बघा वाशिम या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, आद्य कवी असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? आद्य कवी असे पुढीलपैकी कोणास म्हणतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, मुकुंदराज यांना आद्य कवी असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, मानव धर्म सभा पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा, मानव धर्म सभा पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. मानव धर्म सभा पुढीलपैकी कोणी स्थापन केली होती?
तर बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्मसभा ही स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर 29 ऑगस्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, जगदंब कुष्ठ निवास बघा यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, शिवाजीराव पटवर्धन यांनी जगदंब कुष्ठ निवास यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, अध्ययन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता? बघा अध्ययन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर अध्ययन म्हणजे शिकणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ होईल. बघा प्रश्न क्रमांक 29 बघा, समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं? बघा समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा समान नागरिक कायदा कलम बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, कलम 44 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, मानवी समता या नावाचं मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा मानवी समता या नावाचं मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा मानवी समता, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी मानवी समता या नावाचं मासिक हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 31 बघा, भारतामध्ये एकूण सध्या एकूण किती राज्य आहे? बघा भारतामध्ये सध्या एकूण किती राज्य आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामधला पहिला साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतामधले पहिले कोर्ट पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले? बघा भारतामधले पहिले कोर्ट कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते? तर कोलकाता या ठिकाणी भारतामधले पहिले कोर्ट हे स्थापन करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? भीमा कोरेगाव हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे? तर पुणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आनंदवन ही संस्था खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा आनंदवन ही संस्था पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये ती संस्था आहे?
तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मोझरी ही समाधी अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा, सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? तर नागपूर हा जिल्हा महाराष्ट्रामधला पहिला डिजिटल तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, राष्ट्रीय हरितकरणाचे महाराष्ट्रामधले पहिले हरित खंडपीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. बघा, राष्ट्रीय हरितकरणाचे महाराष्ट्रामधले पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? तर पुणे या ठिकाणी ते सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 9 बाबा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पवनार हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण जास्त नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण जास्त नाही? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 जालना या जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण जास्त नाही. प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी? बघा, लोकसंख्या सर्वात कमी खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकाच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकाच्या 8 गणपतीपैकी 5 स्थाने पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील. पुणे जिल्ह्यामध्ये अष्टविनायक गणपतीचे 5 स्थाने आहेत. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधला सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 14 बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलविरोधी पथकाचे बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षल विरोधी अभियान पथकाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 2 C60 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16वा बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवली? बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी ही उठवली? तर चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, मीनाबक्कम हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर चेन्नई या ठिकाणी मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, महाराष्ट्रामध्ये ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूर जिल्ह्यामधलं ठिकाण पुढीलपैकी कोणतं आहे? तर हुपरी हे ठिकाण चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं कोल्हापूर जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, डॉट सी उपचार पद्धती पुढीलपैकी कोणत्या रोगावर वापरतात? डॉट सी उपचार पद्धती पुढीलपैकी कोणत्या रोगावर वापरतात? तर क्षयरोगावर डॉट सी उपचार पद्धती वापरतात. प्रश्न क्रमांक 1, पाण्याची महत्तम घनता पुढीलपैकी किती तापमानावर असते? पाण्याची महत्तम घनता पुढीलपैकी किती तापमानावर असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. सर्वांनी एक लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.